नागपंचमीच्या नैवेद्यासाठी गोडाचा पदार्थ म्हणून वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ केले जातात. आज आपण लापशीची खीर किंवा दलियाची खीर पाहणार आहोत. हीच खीर गहू भरडून त्याची सुद्धा खीर केली जाते. तर आज आपण रेडीमेड मिळणारा लापशी किंवा दलिया याची खीर पाहणार आहोत. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कपभर इतकं दलिया घेतलेला आहे, म्हणजेच गव्हाचं भरड, आणि त्याचबरोबर एक जाड बुडाची कढई आणि पसरट असलेली घेतलेली आहे, म्हणजे छान असं हे खीर तयार होतो. इथे मी कढईमध्ये अर्धा कप तूप टाकून घेतलेलं आहे. मूठभर बदाम त्याला थोडंसं ठेचून टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर मूठभर काजू त्याच्या पाकळ्या करून यामध्ये टाकलेला आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत. हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये टाकायचं आहे मनुके किंवा बेदाणे. तर या ठिकाणी बेदाणेसुद्धा यासोबत हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे ड्रायफ्रूटचे रंग पटकन चेंज होतात. थोडंसं रंग चेंज झालं की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी इथे प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला हे लापशी किंवा दलिया परतून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. छान पांढरा कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लापशीचा रंग गव्हाळ कलर असतो आणि भाजल्यानंतर त्याचा रंग छान असा पांढरा होतो, छान फुलल्या जातो. त्यावेळेस समजायचं की आपली जी लापशी आहे छान असं परतल्या गेलेली आहे तुपामध्ये. या पद्धतीने परतून घेतल्यामुळे मस्त असं खिरीला टेस्ट येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साधारण एक 5 ते 6 मिनिटानंतर मध्यम गॅसवर आपली जी लापशी आहे छान असं फुलल्या गेलेली आहे. या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला दूध. तर या ठिकाणी कपभर लापशीसाठी मी इथे साधारण 1.5 लिटर इतकं दूध टाकून घेत आहे. तर दूध थोडंसं आणखीन कमी करू शकता आणि तुम्हाला जर छान बासुंदी टाईपची लापशी आवडत असेल तर आणखीन थोडंसं वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर दूध जेव्हा आपण या खिरीमध्ये ओततो त्यावेळेस आपल्याला हळूवारपणे टाकून घ्यायचं आहे, एकदाच टाकायचं नाही. हलकंसं थोडंसं टाकल्यानंतर परत पूर्ण टाकायचं आहे, कारण एकदाच जर टाकताल तर अंगावर दूध येऊ शकतो. तर या ठिकाणी दूध पूर्ण टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आपलं जे लापशी आहे थोडंसं छान शिजेपर्यंत आपल्याला साखर टाकायचं नाही. हलकंसं एक 10 मिनटं याला शिजून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं दाटसरपणा येतो, त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे साखर. तर इथे मी कपभर लापशीसाठी 1.5 कप इतकं साखर टाकत आहे. तुम्हाला जर गोड जास्तीचं आवडत असेल तर आणखीन पाव कप वाढवू शकता. आता हे लापशीची खीर किंवा दलियाची खीर पूर्ण होईपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, सारखं मधात मधात आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही आणि एकसारखं शिजला जातो. सोबतच इथे मी तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट होते ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा इतकं वेलची पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. दलियाला छान असं दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्ट होईपर्यंत शिजवायचं नाही, थोडंसं पातळ असते वेळेस गॅस बंद करताल तर थंड झाल्यानंतर याला आणखीन छान दाटसरपणा येतो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता बऱ्याचपैकी याला छान दाटसरपणा आलेला आहे. तुम्हाला जर घट्ट खीर आवडत असेल तर आणखीन थोडा वेळ ठेवू शकता. तर या ठिकाणी या दुधावरची साय जे काढून ठेवलेली होती ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साधारण 2 चमचे इतकं होतं. लास्टला टाकल्यामुळे मस्त असा फ्लेवर या खिरीला येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त याला दाटसरपणा आलेला आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी सेम असाच प्रकारचा खीर तुम्ही गूळ घालून सुद्धा करू शकता. कुकरमध्ये केला तर पटकन होतो. तुम्हाला जर ती खीर बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.